थंडी पडायला सुरुवात झाली की या खुसखुशीत डिंकाच्या लाडूची आठवण येते. लाडू बघा किती खुसखुशीत झालेले आहे. तसं तर हे डिंकाचे लाडू बनवायला खूप सोपे आहे, पण आपण नेहमी नेहमी बनवत नसल्यामुळे आपल्याला हे खूप अवघड वाटतात. त्यामुळेच आज मी तुमच्याशी अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे अगदी स्टेप बाय स्टेप डिंकाच्या लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. डिंकाचे लाडू बनवताना सहसा प्रॉब्लेम येत नाही, पण गूळ किती प्रमाणात घ्यायचा आणि कितपत वितळून घ्यायचा यामुळे खूप सारे प्रॉब्लेम होतात. कारण कमी गूळ घेतला तर लाडू वळायला प्रॉब्लेम येतो आणि जास्त घेतला की लाडू खूप गोड होतात. तसेच गूळ जास्त वितळून घेतला तर लाडू टणक देखील होतात. त्यामुळे योग्य प्रमाण माहीत असणं खूप गरजेचं आहे.
नमस्कार, मी अमृता, connect cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. लगेच खारीक खोबऱ्याचे डिंकाचे लाडू कसे बनवायचे हे पाहूया. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होईल, माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. तर लगेच हे लाडू कसे बनवायचे हे आपण पाहूया.
तर लाडू बनवण्यासाठी मी अर्धा किलो खारीक पावडर घेतली आहे, अर्धा किलोच खोबरं किसून घेतलेलं आहे, 125 ग्रॅम बदाम, 125 ग्रॅम काजू आणि 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. तसेच 1 किलो गूळ घेतला आहे, पण एवढा लागणार नाही आपल्याला, किती घ्यायचं हे पुढे मी सांगेलच. किसलेल्या खोबऱ्याचे आणि काजू बदामची आपल्याला अशी जाडसर पावडर करायची आहे, एकदम म्हणजे बारीक पिठासारखी पावडर करायची नाही आहे, थोडीशी अशी दाणेदार पावडर करायची आहे. आता लगेच कढई गॅसवरती ठेवली मी आणि यात 150 ग्रॅम तूप घातलेलं आहे. तूप आता आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला यात डिंक तळून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित गरम झालं की डिंक टाकून पाहायचं आहे. असा नायलन चिवड्यासारखा हा तळून वरती आला की गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि यात आता आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. थोडा थोडा डिंक घालते मी, 2-3 बॅचमध्ये हा पण तळून घेऊयात. डिंक असा व्यवस्थित फुलू द्यायचा आहे. डिंक जर कच्चा राहिला तर मग दाताला चिटकतो. असा नायलन साबुदाण्यासारखा हा असा फुलून वरती आला की आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. आता राहिलेला डिंक देखील असाच तळून घ्यायचा आहे. शेवटची बॅच मी तुपात ॲड केली, हे देखील आपण पहिल्यासारखंच व्यवस्थित तळून घेऊयात. असा डिंक छान फुलू द्यायचा आहे. खूप छान फुलला आहे डिंक, हा देखील व्यवस्थित तळलेला आहे. आता हा देखील काढून घेते मी. आता डिंक काढून घेतला की आपल्याला लगेच हा खलबत्त्यात घालून बारीक करून घ्यायचा आहे किंवा मिक्सरमध्ये हा बारीक वाटून घ्यायचा आहे. आता गरम तूप आहे तर लगेच आपल्याला यात खारीक पावडर घालायची आहे. गॅस बंद केला होता मी, परत चालू करते.
आणि ही खारीक पावडर आता आपल्याला छान 1-2 मिनिट भाजून घ्यायची आहे. यातला कच्चेपणा थोडासा जावा इतपत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे तुपात भाजून घेतलं की लाडू छान लागतात खायला, तसेच जास्त दिवस टिकतात देखील. खारीक पावडर आपल्याला जास्त जाळायची नाही आहे. तसेच हे आपल्याला एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे आणि याकडे कंटिन्यू लक्ष द्यायचं आहे, नाहीतर खारीक पावडर जळू शकते. खारीक पावडर 3-4 मिनिट मी व्यवस्थित भाजून घेतली. आता ही खाली लागायला सुरुवात झाली तर ही मी काढून घेते. भाजलेलं साहित्य आपल्याला एका मोठ्या भांड्यात ओतून घ्यायचं आहे. आता परत कढई गॅसवरती ठेवली मी आणि यात ही खोबऱ्याची पावडर घालते. खोबऱ्याची पावडर देखील आपल्याला एकदम लो फ्लेमवरती भाजायची आहे. याला देखील जास्त जाळायचं नाही आहे. हलकसं हे आपल्याला 2-1 मिनिट भाजून घ्यायचे आहे. कधी कधी खोबरं ओलं असतं आणि त्यामुळे त्याला बुरशी लागू शकते आणि त्यामुळे लाडू खराब होऊ शकतात. यासाठी ह्या सर्व जिन्नस आपल्याला हलक्या हलक्या भाजून घ्यायचे आहे. हे खोबरं भाजता भाजता लगेच मी डिंक थोडासा थंड झाला की असा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे आणि हा आता या खारीक पावडरमध्ये असा ओतून घेतला आहे. खोबऱ्याकडेही लक्ष द्यायचं आहे, नाहीतर हे करपू शकतं. खोबरं देखील आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे. याला हलकासा सोनेरी कलर यायला सुरुवात झाली तर लगेच हे आपल्याला खारीक पावडरमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता पुन्हा कढई गॅसवरती ठेवायची आहे. आता आपल्याला यात 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि यात बदाम पावडर आणि काजू पावडर घालायचे आहे. दोन्ही एकत्रच भाजून घेणार आहोत आपण. आता हे देखील आपल्याला लो फ्लेमवरती हलकशा भाजून घ्यायचे आहे 2-1 मिनिट. हवं तर यात तुम्ही अजून एखादा चमचा तूप घालू शकता. आता हे लाडू बनवताना आपण फक्त काजू आणि बदामचा वापर करतोय, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून यात ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. म्हणजे अक्रोड घालू शकता, पिस्ता घालू शकता, आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. आपली काजू आणि बदाम पावडर देखील व्यवस्थित भाजलेली आहे. एकदम अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे ही. असे सेपरेट सेपरेट दाणे असे फुललेले दिसत आहे. हे देखील आता आपण काढून घेऊयात. आता परत आपल्याला कढईत 2 ते 3 टेबलस्पून तूप घालायचं आहे. टोटल आपण 200 ग्रॅम तूप वापरलं इथे. तुम्ही पावशेर तूप देखील घेऊ शकता. यात आपल्याला 0.75 किलो बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. 1 किलो गुळाची ढेप घेतली होती आपण, त्यातला 0.75 किलो गूळ घातलेला आहे मी चिरून. हा गूळ आता आपल्याला सर्वात अगोदर वितळवून घ्यायचा आहे. तसेच गूळ आपल्याला चिरूनच घ्यायचा आहे, म्हणजे लवकर मेल्ट होतो. मोठे मोठे तुकडे घ्याल तर काही गूळ जळतो तर काही गूळ मेल्ट होत नाही, त्यामुळे असा एकसारखा गूळ वितळत नाही. 1 किलो गुळातला एवढा गूळ आपला उरलेला आहे. 200 ते 250 ग्राम गूळ असेल हा गूळ आपला वितळायला सुरुवात झाली आहे. यात तुम्ही हवा तर अजून तूप घालू शकता. गुळात जर गुठळ्या वगैरे असेल तर त्या अशा फोडून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या लवकर मेल्ट होतात. आता गूळ आपला वितळलेला आहे. गूळ वितळल्याच्या नंतर 3-4 मिनिट हा आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. गूळ 3-4 मिनिट उकळला की यावरती असा फेस जमा होतोय आणि गूळ असा एकदम हलका होतो. गुळावरती असा फेस जमा व्हायला लागला की परत आपल्याला फक्त अर्धा मिनिट मोजून हा आपल्याला उकळवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हा गूळ आता आपल्याला खारीक खोबऱ्याची जी पावडर आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अगोदरच त्यात हा गूळ ओतून घ्यायचा आहे आणि आता हे लवकर लवकर मिक्स करायचं आहे. इथून पुढची प्रोसेस आपल्याला जरा फास्ट करायची आहे. सर्व मिश्रणाला हा गुळाचा पाक लागेल अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अगोदर उलटण्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे थोडंसं थंड झालं, हाताला चटके सोसतील इतपत थंड झालं की हाताने मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे सर्व गूळ या मिश्रणाला लावून घेतला आहे मी. आता लगेच लाडूसाठी थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि त्याला असं घट्ट करायचा प्रयत्न करायचा आहे, गोल आकार द्यायचा आहे आणि लाडू असा घट्ट झाला की त्याला हातावरती खेळवायचा आहे, म्हणजे याला छान गोल आकार येतो. अशा प्रकारे किती सुरेख लाडू तयार होत आहे तुम्ही पाहू शकाल आणि अगदी सहज वळले जात आहे. गरम असतानाच हे लाडू पटपट वळायचे आहे. लाडू वळायला अजून 1-2 व्यक्ती असेल तर अतिशय उत्तम, कारण हे मिश्रण गरम असताना लाडूला छान फिनिशिंग येते. हे थोडंसं थंड झालं की मग लाडू थोडेसे ओबडधोबड तयार होतात.
दुसराही लाडू आपला खूप सुरेख तयार झाला आहे. आता परत आपल्याला थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि याला असं घट्ट करायचं आहे, दाबून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हातावरती खेळवायचं आहे, म्हणजे छान गोल गरगरीत लाडू तयार होतो. आपला तिसराही लाडू तयार आहे. खूप सुंदर लाडू तयार होत आहे. आता राहिलेले लाडू देखील असेच बांधून घेतले मी आणि किती सुरेख दिसताय तुम्ही पाहू शकाल. जेवढे हे सुरेख दिसताय तेवढेच खुसखुशीत झालेले आहेत. कधी कधी शेवटी 3-4 लाडूचं मिश्रण राहिलं की लाडू वळायला थोडासा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे ते मिश्रण तुम्ही चमच्याने खाऊ शकता किंवा त्यात थोडंसं गरम तूप घालून लाडू वळू शकता, छान होतात. लाडू किती खुसखुशीत झालेले आहे हे तुम्ही पाहू शकाल. अगदी सहज तुटले जात आहे आणि हे थोडेसे कुरकुरीत देखील झालेले आहेत बरं. खूपच छान लागतात हे लाडू. या पद्धतीने तुम्ही नक्की करा, म्हणजे जर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी अजिबात फसणार नाही.
तर नक्की बनवून पहा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.